की माझा पगार 25,000 आहे, मग 25,000तले माझे खर्च आणि हे सगळ्या गोष्टी वजा केल्यानंतर जो एक फॉर्म्युला आपण डोळ्यासमोर ठेवतो, जो पारंपरिक पद्धतीने सांगितला जातो की उत्पन्न वजा माझी खर्च किती, मग काय राहतं ते माझं बचत आहे, मग त्या बचतीतनं करू, पण राहतच नाही, मग काय करायचं?
बचत आहे. राहतच नाही आता काय.
मग राहतच नाही तर मग हे सगळं PPF आणि हे SIP वगैरे सगळं काही अर्थच नाही त्या गोष्टीला, लांबच्याच गोष्टी आहेत ह्या.
सगळं लांबचं आहे.
तर तसं केलं तर आयुष्यात कधीच होणार नाही. मग आजचा पगार 25 उद्या 30 झाला, 50 झाला, 70 झाला, 1 लाख झाला तरीसुद्धा जमणारच नाही तुम्हाला, कारण का तर तुम्ही ही शिस्तच लावून घेतलेली नाही आहे.
बरोबर.
मग जोपर्यंत तुम्ही तुमचा फॉर्म्युलाच बदलत नाही आहे, मग तो फॉर्म्युला काय आहे? तर मग ते नेहमी फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये सांगितलं जातं, अनेक तज्ज्ञही बोलतात त्याच्याबद्दल, की उत्पन्न वजा पहिल्यांदी बचत आणि मग जे काही उरेल तो खर्च. म्हणजे जर मला 100 रुपये मिळत असतील आणि त्यातनं मी पहिल्यांदा 20 रुपये बाजूला करत असेल तर मला 80 रुपये खर्च करण्याचा अधिकार आहे. तर हे जोपर्यंत मी शिस्तीने पाळणार नाही तोपर्यंत काहीही होणार नाही यातल्या प्लॅनिंगमधलं. मग जर माझा 100 वजा 110 होत असेल तर मग काय -10 आहे, म्हणजे मग उधारीवरती पैसे घ्यायची वेळ येते महिना अखेरीला. हे ज्यांच्या बाबतीत होत असेल त्यांनी वेळीच जागं व्हायला पाहिजे.